नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि पुण्याची ही सकाळ आता माझी सुरू झालेली आहे आणि माझं आणि गुरुबाळाचं रुटीन आपल्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला,
हाय कर, हाय हाय, गुड मॉर्निंग बोल बोल गुड्डू, गुड मॉर्निंग बोल. हा बघ, बघ, बघ. आहा, हाय. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण असाल. तर चला, आज सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे. पुण्याला आल्यानंतरची ही पहिली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळं आवरून आणि गुरुबाळाला छान असं उन्हात खेळवायला मी आलेली आहे. खूप छान असं छोटंसं गार्डन आहे आणि आमच्या बिल्डिंगच्या खालीच असल्यामुळे ना खूप छान म्हणजे ना आणता पण येतं आणि बाळ पण खूप छान खेळतं. तर आता आमचा प्ले टाईम आहे. काय रे गुड्डू, आपलं काय आहे? प्ले टाईम. आहा, हात करा त्यांना सगळ्यांना. माझा प्ले टाईम. ऊन लागतं गुड्डू, ऊन लागतं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए सूर्य.
सकाळचे 9:30 झालेले आहेत आणि गुरुबाळ आणि मी गार्डनमध्ये आलो. कसं आहे, सकाळचं कोवळं ऊन लहान मुलांना छान असतं ना, व्हिटॅमिन डी पण मिळतं आणि मला पण जरा बरं पडतं. म्हणजे सकाळच्या वेळेस ह्या वयात कसं ना, हे कोवळं ऊन जर मिळालं ना, हातपाय पण चांगले असे व्यवस्थित असे शेकले जातात. तर सकाळचं हे कोवळं ऊन आम्ही मस्त असं खाल्लं आहे, मी तर खाल्लंच म्हणते. तर चला आता थोड्या वेळाने आता घरी जायचं आहे. आता लगेच वरती आलेलो आहे. सकाळचे 9:30 झालेले आहेत आणि कसं आहे, सकाळी ना ताई काम करून जातात आमच्या कामाला ताई, तर नंतरचं मात्र बाकीचं थोडंफार असतं किरकोळ काम, तेवढं करायचं. गुरुबाळाबरोबर सोबत खेळत खेळत असं छान असा दिवस मस्त पास होतो माझा. तर बघा आता हे थोडीशी आहेत तेवढी भांडी लावून घेते. म्हणजे कसं आहे ना, किचन ओटा रिकामा झाला का सरलाच किचनच्या रेसिपी पण शूट करायला मोकळा होतो. तसंच इतरही कामे असतातच ना, तर वेळोवेळी प्रत्येक वेळेस टोपल्यातनं एक एक भांडं काढण्यापेक्षा मला ते लावून दिलेलेच बरं वाटतं. म्हणजे ट्रॉल्यांमध्ये ठेवून दिले ना की मग नंतर आपल्याला शोधत बसावं नाही लागत. त्यामुळे मी नेहमी असं करते की थोडेसे वाळले ना भांडे की लावून घेते. खाली गुरुबाळाला न्यायचं खेळायला, छानसं मस्त कोवळं ऊन पण असतं. आणि त्यानंतर मी बरोबर 10 वाजता वरती येते.
10:30 वाजलेत ना, गबरूच्या जेवणाची पण वेळ झाली आहे. तर आधी गबरूला जेवण देते, भांडे वगैरे लावून झालेले आहेत आणि थोडे चहा पाण्याचे भांडे आहेत तेवढे आवरेल. गुरुबाळ आता थोडासा खेळतोय, तो तोपर्यंत ना जेवण देऊन देते. तो झोपला की मग नंतर आवरणार आहे मी बाकीचं सगळं. तर आधी त्याला खेळवायचं, त्याचं जेवण तयार करायचं, त्याला भाजी वगैरे बनवेल छानशी आणि मग पुढचं बघू.
गबरूचं जेवणाचं कसं असतं, त्याच्या वेळेत त्याला दिलं ना बरं पडतं. तर म्हणजे मग कसं त्याला सांगता नाही येत असं मी नेहमीच म्हणते. माझे नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांनाही समजायल की वा ह्या काय करतात नेहमी. तर माझं असं रोजचा हे रुटीन असतं, माझ्यासोबतच गबरू असतो, मी गावाला गेली तरी किंवा पुण्याला आली तरी. तर आता त्याला जेवण देते आणि नंतर कसं गुरुबाळ मध्ये मध्ये मस्त छान खेळतो आणि त्यामुळे टाईमपास पण चांगला होतो. तो जेव्हा झोपेल ना त्यावेळेस म्हणजे थोडंसं तो नॅप घेतो, म्हणजे थोडीशी झोप घेतो तो अर्ध्या तासाची. त्यावेळेत मग मी बाकीची कामं करत असते, म्हणजे ना त्याचं जेवण वगैरे पण तयार करते. गबरूचं जेवण देऊन झालं आणि लगेचच बाळाला झोपवायला नेलं. म्हणजे बाळाला झोपवलं की नंतर मग थोडीशी चहा पाण्याची भांडी असतात, काही नाश्त्याची असतात ना, तेवढी आवरते. बाकीचे कसं आहे का आमच्या ताई आहेत ना पोळ्याला, त्या पोळ्या करून जातात. काही नाही निशा सकाळचं बाकीचं आवरून घेते आणि तिचंही ऑफिस असतं, कधी घरून काम असतं आणि 2 दिवस मात्र ती ऑफिसमध्ये जाते, म्हणजे जावं लागतं 2 दिवस तिला कामाला बाहेर ऑफिसमध्ये आणि घरून काही काम करते. तर आता हे थोडीशी भांडी आहेत तेवढी आवरून घेतले ना म्हणजे मग दुपारपासून जमा करते भांडी उद्याच्या वेळेस म्हणजे ताईंना घासण्यासाठी. मात्र हे थोडीशी असतात तेव्हा मी नेहमी घासून घेते, कारण कप आपल्याला नेहमी लागत असतो चहा पाण्याला. कोणी आलं गेलं तर पातेले पण आपले स्वच्छ पाहिजेत, चाळण्या स्वच्छ पाहिजेत. प्रत्येक वेळी एक एक वेळीस प्रत्येक घासून घेण्यापेक्षा असं मी म्हणजे ना नेहमीचंच माझं नाशिकचं किंवा गावाचंही रुटीन तुम्ही बघत असाल तर असंच आहे. काम तसं कमीच असतं पुण्याला आल्यानंतर, पण एका आजीचं रुटीन मी आपल्याला पुण्याला आल्यावर शेअर करत असते. चला तर आता भाजी करूया. गुरुबाळ पण आता त्याची झोप झाल्यानंतर उठलेला आहे, पण तो थोडासा खेळण्याच्या मूडमध्ये असतो ना तेवढ्या वेळात मात्र करून घेते. कधी कधी झोपलेला असतो, कधी उठलेला असतो, अगदी 15-20 मिनटं, कधी कधी अर्धा तास झोपतो. तर चला आता दोडक्याची भाजी त्याला करायची आहे. वरचे सगळं सालं काढून घेते, अगदी प्लेन करते मी बऱ्यापैकी, म्हणजे ना असं शिजायलाही चांगलं मऊसूद होतं. अगदी बारीक कट करते, कारण ना म्हणजे जेवण देताना कसं असतं ना ते पटकन चुरता येतं पोळीमध्ये आणि त्याला खाता पण येतं मग. आणि चला आता मस्त असं बारीक कट करून झालेलं आहे दोडकं. म्हणजे आम्ही ज्या ज्या भाज्या आपण नॉर्मली खातो ना त्या त्या भाज्यांचे प्रकार मी गुरुबाळासाठी करत असते.
कढई अगदी मंद आचेवर तापायला ठेवली होती. पुन्हा मी गॅस बंद केला मध्ये मग, आणि स्टीलची कढई असल्यामुळे ना ती जळून जाऊ शकते म्हटलं. कसे माझ्या ना सर्व ताई माझी काळजी करतात आणि ते म्हणतात की बाळाची भाजी ना स्टीलच्या भांड्यात करत जा. मध्यंतरी ना मी कुकर वापरत होती ना हँडलिमचा, तर त्याच्यामुळे आता मी स्टीलचेच भांडे वापरते. तर आता लसूण छान असा ठेचला. मी म्हटली ना मगाशी की आपल्या भाजीप्रमाणेच भाजी मी गुरुबाळाची पण करते, फक्त तिखट नाही वापरत. लसूण ठेचून झालेला आहे. आता तूप टाकते 1 चमच्याभर. कधी तूप कधी तेल असा वापर करते, कारण ना एकच सारखं जेवण जर लहान मुलांना दिलं ना तर ते आवडत नाही. थोडंसं चवीला चेंज करायचं. हे बघा थोडीशी हळद जिरं घातलं सॉरी, आणि हे लसूण ठेचलेला घातला. त्यात ना हा दोडका घातला. दोडका मात्र मी आधीच धुवून घेतला होता चिरायच्या आधी, कारण ना थोडंसं आधी धुवून घेतला ना तर बरं पडतं. धने जिरे पूड घातली, थोडी हळद घातली आणि मस्त असं थोडंसं मंद आचेवर त्याला होऊ द्यायचं, म्हणजे दोडका थोडासा वाफू द्यायचा त्याच्यामध्ये आणि नंतर पाणी घालायचं. म्हणजे ना दोडक्याच्या फोडींमध्ये सर्व स्वाद उतरतो आणि नंतर पाण्यामध्ये रस्स्यामध्ये म्हणजे स्वाद उतरतो. आणि हा रस्सा
मी थोडा जास्त प्रमाणात पाणी टाकून करते, कारण भरपूरसं असं त्याला शिजू देते अगदी मंद आचेवर.
ह्या फोडी अगदी मऊ झाल्या पाहिजे, म्हणजे ना पोटात खाताना म्हणजे खाल्ल्यानंतर सॉरी पोटामध्ये बाळांना जास्त त्रास नाही होत आणि आरामही असतो पोटाला. तर बघा अगदी थोडंसं मीठ घालायचं, खूप जास्त मीठ मात्र वापरायचं नाही, अगदी थोडंसं मीठ वापरायचं लहान मुलांच्या ह्याच्यात. आता हल्ली आम्ही म्हणजे 3-4 महिन्यापासूनच मीठ वापरायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला मात्र त्याला गोडधोडच द्यायचो. तर चला आता मस्त भाजीला फोडणी देऊन झाले. गुरुबाळ पण आता मध्ये मध्ये येत आहे. <laughs> त्याला काहीतरी वेगळं असतं, त्याला बघायचं असतं मी काय केलेलं आहे, मी काय करते, आजी काय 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 चाललं आहे आजीचं, त्याला सारखी उत्सुकता असते. तर चला याच्यामध्ये आता काजू बदाम असा चांगलंसं बारीक दळते. जसं आपण दाण्याचं कूट लावतो ना त्याप्रमाणे काजू बदामाचं मी इथे भरड केलेली असते. भरड म्हणण्यापेक्षा चांगलं बारीकसं दळते मात्र बरं का, थोडंसं भाजून घेते. मंद आचेवर 5 मिनटं ते भाजायचे, अगदी त्यांना म्हणजे जळू न देता भाजायचे काजू बदाम. आणि त्याचं मी इथे कूट टाकते, 1 चमचा किंवा कधी कधी 1.5 चमचा टाकते. तर मस्त असं आता याला बारीक अगदी मंद आचेवर उकळी येऊ द्यायची, झाकण ठेवून मात्र शिजवते. आता भाजी शिजते तोपर्यंत गुरुबाळाला आंघोळ घालेल आणि नंतर त्याला जेवण देईल आणि नंतर त्याचा झोपायचा टाईम होतो. इथपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.